नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या चालू घडामोडीला रिव्हिजन मारूयात. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, भारतीय वायुसेनेचे नवीन उपप्रमुख कोण बनले आहेत? आपल्याला या ठिकाणी उप विचारलेत, प्रमुख नाही तर उपप्रमुख बनले आहेत मार्शल नर्मदेश्वर तिवारी. लक्षात ठेवा, हे भारतीय वायुसेनेचे नवीन उपप्रमुख या ठिकाणी बनलेले आहेत. 2 मे 2025 रोजी वायुसेनेचे उपप्रमुख म्हणून त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. वायुसेनेचे उपप्रमुख म्हणून त्यांनी पदभार स्वीकारण्यापूर्वी ते दक्षिण पश्चिम हवाई कमांडमध्ये Air Officer Commanding in Chief होते. पहा, भारतीय वायुसेनेबद्दल जर पाहिलं तर वायुसेनेची स्थापना 8 ऑक्टोबर 1932ला झाली. जगामधील चौथ्या क्रमांकाचा आपलं वायुदल आहे. ब्रीदवाक्य काय बघा, नभस्पृश्य दीप्तम. मुख्यालय दिल्ली या ठिकाणी आहे. प्रमुख कोण आहेत पहा, एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग हे काय आहेत बघा, प्रमुख आहेत, लक्षात ठेवायचे. आणि उपप्रमुख कोण बनले आहेत? नर्मदेश्वर तिवारी. भारतीय वायुसेना दिवस हा 8 ऑक्टोबरला साजरा केला जातो. कधी? 8 ऑक्टोबरला साजरा केला जातो. योगगुरू शिवानंद बाबा यांचं नुकतंच निधन झालं. त्यांना कोणत्या वर्षी पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं? तर 2022मध्ये त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं, 2022मध्ये. लक्षात ठेवायचं आहे, वयाच्या 128व्या वर्षी त्यांचं निधन झालं. 2022मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. यांचा जन्म 8 ऑगस्ट 1896 बंगाल जिल्हा श्रीहट्टी या ठिकाणी झाला होता. 3 एप्रिल 2025ला निधन झालं होतं. त्यांचा आश्रम बघा कबीरनगर वाराणसी या ठिकाणी. पहा, अंत्यसंस्कार बघा वाराणसीच्या हरिश्चंद्र घाट या ठिकाणी झालेला आहे. नेक्स्ट बघा, भूषण गवई हे 14 मे रोजी सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहेत? तर 52वे या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे. पहा, चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंका रेड्डी यांना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं असून ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत. पहा, बॅडमिंटन. मार्क कार्नी यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर कॅनडा या देशाच्या पंतप्रधानपदी त्यांची नियुक्ती झाली आहे. भारतामध्ये पहिल्यांदा Indian Institute of Creative Technology संस्था कुठे स्थापन होणार आहे? तर मित्रांनो, ही मुंबई या ठिकाणी स्थापन होणार आहे. राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2025 कुठे होणार आहे? तर मित्रांनो, ही विशाखापट्टणम या ठिकाणी होणार आहे. कुठं? विशाखापट्टणम या ठिकाणी. जपान अंतराळामध्ये सौर ऊर्जेपासून वीज निर्माण करण्याचं तंत्रज्ञान विकसित करणार असून त्याला काय नाव देणार आहे? तर ओहिसामा. बघा, ओहिसामा हे नाव देण्यात येणार आहे. आशियाई क्रीडा स्पर्धा 2026मध्ये पहिल्यांदा कोणत्या खेळाचा समावेश करण्यात आला आहे? तर मिक्स मार्शल आर्टचा समावेश करण्यात आला आहे.
जहाज बांधणी आणि जहाज दुरुस्ती सुविधा आणि जहाज पुनर्वापन सुविधा धोरण 2025 असं धोरण जाहीर करणारं देशातील पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे? तर आपलं महाराष्ट्र राज्य हे पहिलं ठरलं आहे. पहा आणि पहा, गणित प्लस बुद्धिमत्ता ट्रिक्स बॅच आपण 3000 रुपयाची जी काही बॅच बघा, ती फक्त या ठिकाणी 699 रुपयाला लॉन्च केली आहे. यामध्ये तुम्हाला बेसिकपासून शिकवलं जाणार आहे. प्लस बघा, तुम्ही जर आपली बॅच आज घेतली तर तुम्हाला 10,000 जीकेच्या PDF भेटणार, त्याचबरोबर एका वर्षाच्या चालू घडामोडीसुद्धा मिळणार आहेत. अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी आपण शिकणार आहे. बघा, कॉम्पिटिशन वाढत चाललेलं आहे. तुम्ही जेवढं लेट बॅच घेता तेवढं तुम्ही या ठिकाणी मागं राहता. कारण की बघा, या ठिकाणी आपण सेल्फ स्टडी करतो, परंतु सेल्फ स्टडीला आपण काय करतो, लवकर रिझल्ट येत नाही. आणि ज्या आपल्या खानाखुणा असतात किंवा जे आपलं सिक्रेट ट्रिक असतात बघा, त्या बॅचमध्ये कवर होऊन जातात आणि रिव्हिजन होते. त्यामुळे या ठिकाणी बघा, आपल्याला शेवटच्या दिवशी किंवा एक एक मार्कांनी राहतो त्यावेळेस आपल्याला बॅचचं महत्त्व कळेल मित्रांनो. कारण की सगळी रिव्हिजन आपली आपल्याच याने होत नसते, त्यामुळे बॅचमध्ये आपली सगळी रिव्हिजन होते. त्यासाठी बघा, ही आपण बॅच लॉन्च केली आहे. 699 रुपयाला बघा ही बॅच असणार आहे. 8275558283 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे किंवा हा QR code scan करायचा आहे आणि याच नंबरला याचा स्क्रीनशॉटसुद्धा पाठवायचा आहे. लगेच तुम्हाला बॅच मिळून जाईल आणि 10,000 GK आणि हे जे काय नोट्स ते बघा तुम्हाला पहिल्याच दिवशी सगळं देण्यात येईल. पहा, नोट्स आणि चालू घडामोडी. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे. बिसेसर यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड करण्यात आली आहे? तर त्रिनिदाद आणि टोबॅगो या ठिकाणी बघा त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वर्ल्ड प्रेस इंडेक्स 2025मध्ये भारताची रँक कितवी आहे? तर 151वी रँक आहे भारताची. कितवी? 151वी. लक्षात ठेवायचे, वर्ल्ड प्रेस इंडेक्समध्ये 2025मध्ये कोणता देश हा प्रथम क्रमांकावर आहे? तर नॉर्वे हा प्रथम क्रमांकावरती आहे. जागतिक पोलिओ परिषद 2025चं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर दुबई या ठिकाणी मित्रांनो हे करण्यात येणार आहे. कुठं? दुबईमध्ये. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते लॉन्च करण्यात आलेली चुनौतियाँ मुझे पसंद हे पुस्तक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? तर आनंदीबेन पटेल यांच्या जीवनावर आधारित आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोणत्या राज्यामध्ये विझिनजम आंतरराष्ट्रीय बंदराचं उद्घाटन करण्यात आलं? तर केरळमध्ये करण्यात आलं. पहा, महाराष्ट्र पुरुषांच्या संघाने राष्ट्रीय जिम्नॅस्टिक स्पर्धेमध्ये किती वर्षांनी कांस्य पदक जिंकलं? तर 14 वर्षांनी या ठिकाणी कांस्य पदक जिंकलं आहे. राष्ट्रीय जिम्नॅस्टिक स्पर्धा कोठे पार पडल्या? त्या पुणेमध्ये पार पडल्या. पहा, भारतामधील पहिला AI जिल्हा कोणता बनला आहे? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा बनला आहे. IPLच्या इतिहासामध्ये सर्वात कमी वयामध्ये शतक करण्याचा विक्रम हा कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने केला आहे? वैभव सूर्यवंशी याचं बरोबर उत्तर आहे. पहा, नुकतेच कोणत्या भारतीय फिजी देशाचा सर्वोच्च सन्मान देण्यात आला आहे? तर मधुसूदन साई यांना फिजी देशाचा सर्वोच्च सन्मान देण्यात आला आहे पहा मधुसूदन साईंना. नुकतेच कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये आयुष्यमान वयवंदना योजना सुरू करण्यात आली आहे? तर दिल्लीमध्ये मित्रांनो ही करण्यात आली. कुठं? दिल्ली या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. नुकतेच जागतिक बँक म्हणजे वर्ल्ड बँकच्या रिपोर्टनुसार 2011-12 ते 2022-23 या 10 वर्षात भारतातील किती लोक दारिद्र्यामधून मुक्त झाले आहेत? तर 17.1 कोटी लोक या ठिकाणी दारिद्र्यातून मुक्त झालेले आहेत. 2025 सालासाठी गोल्डन पर्यावरण पुरस्कार किती व्यक्तींना जाहीर झाला आहे? तर या ठिकाणी 7 व्यक्तींना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे पहा. नुकतेच चर्चेत असणारा सचेत ॲप हे कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? तर NDMA, लक्षात ठेवा, NDMA या संस्थेशी संबंधित आहे. तटीय राज्य मत्स्य संमेलन 2025चं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? मित्रांनो, हे मुंबईमध्ये करण्यात आलं होतं. कुठे? मुंबईमध्ये. नुकतेच लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर कुमार मंगलम बिर्ला यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. पुढचा प्रश्न आहे, नुकतेच फ्रान्सच्या सर्वोच्च नागरी सन्मान Officer of the Order of Arts and लेटर्सने कोणत्या भारतीयाला सन्मानित करण्यात आलं? तर पायल कपाडियाला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. भारताचा पहिला क्वांटम कम्प्युटिंग कोणत्या राज्यामध्ये बनवला जाणार आहे? तर आंध्र प्रदेश राज्यामध्ये बनवला जाणार आहे. नेक्स्ट पहा, नुकतेच पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय वायुसेनेने कोणत्या सैन्य अभ्यासाचं आयोजन केलं आहे? तर आक्रमण याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे आक्रमण. IMFच्या रिपोर्टनुसार 2025-26 वर्षामध्ये जगात सर्वाधिक वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था कोणती असणार आहे? तर आपल्या भारताची असणार आहे, लक्षात ठेवा, भारत देशाची. पुढचा प्रश्न आहे, नुकतेच भारतामध्ये नवीन 107वं राष्ट्रीय उद्यान कोणतं बनलं आहे? तर सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान हे नवीन 107 नंबरचं बघा या ठिकाणी राष्ट्रीय उद्यान बनलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, नुकतेच के कस्तुरीरंगन यांचं निधन झालं, तर ते भारतामधील कोणत्या महत्त्वाच्या संस्थेचे अध्यक्ष होते? तर इस्रोचे या ठिकाणी ते अध्यक्ष होते. पहा, लक्षात ठेवायचं आपल्याला, इस्रोचे अध्यक्ष होते. पुढच्या एशियन योगासन स्पोर्ट चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या पदक तालिकेमध्ये कितवा क्रमांक मिळवला आहे? तर या ठिकाणी पहिला क्रमांक मिळवलेला आहे बघा भारताने. सिप्री रिपोर्टनुसार भारत 2024मध्ये सैन्यावर सर्वात जास्त खर्च करणारा जगामध्ये कितवा क्रमांकाचा देश ठरला आहे? तर पाचव्या क्रमांकाचा आपला देश ठरलेला आहे. पहा, सिप्री रिपोर्टनुसार 2024मध्ये सैन्यावर सर्वात जास्त खर्च करण्यामध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर अमेरिका हा सगळ्यात जास्त सैन्यावर खर्च करतो. नेक्स्ट बघा, हार्वर्डच्या AI for good हॅकथॉनमध्ये कोणत्या भारतीय AI प्रोजेक्टने प्रथम पुरस्कार प्राप्त केला? तर मेघा प्रोजेक्ट. लक्षात ठेवायचं बघा, मेघा प्रोजेक्ट ही पाहती. भारतीय ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंद जलद बुद्धिबळ स्पर्धेमध्ये गुणतालिकेमध्ये कितव्या स्थानावर झेप घेतली आहे? तर दुसऱ्या स्थानावर त्यांनी झेप घेतली आहे बघ. कितव्या? दुसऱ्या स्थानावर. पुढचा प्रश्न आहे पहा, जागतिक पुस्तक आणि कॉपीराईट दिवस केव्हा साजरा केला जातो? तर मित्रांनो, 23 एप्रिलला साजरा केला जातो. लक्षात ठेवा, 23 एप्रिल. तर राष्ट्रीय पत्रकारिता दिनसुद्धा लक्षात ठेवा, 16 नोव्हेंबरला असतो. मराठी पत्रकारिता दिवस असतो 6 जानेवारी. लक्षात ठेवा. मराठी भाषेमधील पहिलं वृत्तपत्र कोणतं होतं? दर्पण हे वृत्तपत्र होतं. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832ला चालू केलं होतं पहा. मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक कोण आहेत? तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर आहेत पहा. वृत्तपत्र सृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर. भारतामधलं पहिलं वृत्तपत्र कोणतं आहे? तर बेंगॉल गॅझेट ही आहे बघा. लक्षात ठेवा, the Bengal Gazette, James August Hicky ही आहे. जागतिक पत्रकारिता स्वतंत्रता निर्देशांक 2024मध्ये भारत हा कितव्या स्थानावर आहे? तर 159व्या स्थानावर आहे बघा. पहिल्या स्थानावर नॉर्वे, दुसऱ्या स्थानावर डेन्मार्क, तिसऱ्या स्थानावर स्वीडन, चौथ्या स्थानावर नेदरलँड हा देश आहे. भारतामध्ये पहिल्यांदा जातीनिहाय जनगणना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर 1931मध्ये बघा पहिली जनगणना केली होती बघा जातीनिहाय. जातीनिहाय जनगणना करणारं पहिलं राज्य कोणतं असेल? तर बिहार हे राज्य पहा. भारतामध्ये 1882मध्ये व्हाईसराय लॉर्ड मेयो यांच्या नेतृत्वाखाली पहिली संपूर्ण जनगणना केली होती. शेवटची जनगणना 2011मध्ये करण्यात आली होती. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर 1897मध्ये रामकृष्ण मिशनची या ठिकाणी स्थापना झाली होती. रामकृष्ण मिशन, रामकृष्ण मठ तर एक आध्यात्मिक आणि परोपकारी संस्था होती. हिची स्थापना 1 मे 1897 रोजी झाली. मुख्यालय पश्चिम बंगाल या ठिकाणी होतं पहा. संस्थापक होते स्वामी विवेकानंद. पुढचा प्रश्न आहे बघा, नुकतेच प्रकाशित झालेले बियॉन्ड the courtroom हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर फली नरिमननी लिहिलं आहे पहा. कोणी? फली नरिमननी लिहिलेलं आहे. त्यांना बघा 1991मध्ये पद्मभूषण पुरस्कार भेटला होता. 2007मध्ये पद्मविभूषण पुरस्कार भेटला होता. 2018मध्ये लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय पुरस्कारसुद्धा मिळाला होता. नेक्स्ट बघा, विस्डेन क्रिकेट हे प्रसिद्ध क्रिकेट वार्षिक आहे जे दरवर्षी प्रकाशित होतं आणि क्रिकेटमधील उत्कृष्ट खेळाडू आणि घटनांचा गौरव करतं पहा. याच विस्डेनकडून दरवर्षी क्रिकेटर ऑफ the year आणि leading cricketer of the year हे पुरस्कार या ठिकाणी प्रदान केले जातात.
Wisden leading cricketer of the year 2024 कोण राहिलेलं आहे? जसप्रीत बुमराह आणि स्मृती मानधना. आणि Wisden cricketer of the year 2024 बघा, गस अटकिन्सन, त्याच्यानंतर जेमी स्मिथ आणि सोफी इक्लेस्टोन. लक्षात ठेवायचं बघा. Wisden leading T20 player 2024 कोण राहिलेलं आहे? तर निकोलस पुरन हा राहिलेला आहे. कोणी? Nicholas Pooran. Next पहा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचं प्रसिद्ध केलेल्या ताज्या अहवालानुसार भारत जगामधील कितवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे? तर चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनलेली आहे. पहा, कोण? भारत. किती? चौथी. त्यानंतर बघा, द्रोणाचार्य पुरस्कार विजेते भारताचे माजी नेमबाज प्रशिक्षक सनी थॉमस यांचं नुकतेच वयाच्या कितव्या वर्षी निधन झालं? तर 83व्या वर्षी त्यांचं निधन झालं. पहा, लक्षात ठेवायचं आहे, 83व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. भारतीय हवाई दलाचे महाराष्ट्रामधील पहिले संग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलं आहे? तर नागपूर या ठिकाणी बघा पहिलं संग्रहालय सुरू करण्यात आलं आहे. कोनेरू हम्पी हे खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? हे बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहेत. कोणत्या? बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर बघा, आशियाई योगासन क्रीडा स्पर्धा 2025 नुकतेच खालीलपैकी कोणत्या ठिकाणी संपन्न झाली आहे? तर भारतामध्ये बघा ही संपन्न झाली आहे. कुठं? भारतामध्ये ही संपन्न झालेली आहे. नेक्स्ट पहा, 2027मध्ये होणारी 10वी फिफा महिला विश्वकप स्पर्धा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे? ही ब्राझील या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. कुठं? ब्राझील या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, पहिले जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर संमेलन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे? तर मुंबई या ठिकाणी मित्रांनो हे आयोजित करण्यात आलेलं आहे. कुठं? मुंबई या ठिकाणी. नुकतेच प्रकाशित झालेले Ramanujan journey of a great mathematician हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर हे पुस्तक बघा अरुण सिंगल आणि देवेंद्र कुमार शर्मा वरीलपैकी दोघांनी सुद्धा हे पुस्तक लिहून काढलेलं आहे. पहा, लक्षात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक नाविन्यता दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर 21 एप्रिल हा जो काही दिवस आहे पहा, हा जागतिक नाविन्यता दिन म्हणून साजरा करण्यात येतो. जागतिक नाविन्यता दिन बघा 21 एप्रिलला असतो. हा दिवस संयुक्त राष्ट्राच्या शाश्वत विकासाच्या उद्दिष्टांच्या महत्त्वाविषयी जागरूकता वाढवण्यासाठी साजरा केला जातो. याची सुरुवात 2001मध्ये करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस हा भारतामध्ये नागरी सेवा दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर 21 एप्रिल हा जो काही दिवस आहे बघा हा साजरा केला जातो नागरी सेवा दिन म्हणून. प्रत्येक वर्षी 21 एप्रिल हा दिवस भारतामध्ये नागरी सेवा दिन म्हणून साजरा केला जातो. प्रशासकीय सेवेमध्ये स्वतःला सार्वजनिक सेवेसाठी समर्पित करणाऱ्या लोकांच्या सन्मानार्थ हा दिवस साजरा केला जातो. 21 एप्रिल 1947 रोजी स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी दिल्लीमध्ये मेटकाफ हाऊसमध्ये नागरी सेवकांच्या पहिल्या गटाला संबोधित केलं होतं. त्या दिवसाची आठवण म्हणून 2006पासून हा दिवस नागरी सेवा दिवस म्हणून साजरा होत आहे.
नुकतेच बघा भारत दौऱ्यावर आलेले JD Vance हे कोणत्या देशाचे उपाध्यक्ष आहेत? ते अमेरिकेचे उपाध्यक्ष होते बघा. कुठालचे? अमेरिकेचे. ज्येष्ठ पत्रकार. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक पृथ्वी दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर 22 एप्रिलला जागतिक पृथ्वी दिवस असतो पहा. तर दरवर्षी 22 एप्रिल हा दिवस जागतिक वसुधारा दिवस किंवा जागतिक पृथ्वी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हा दिवस पर्यावरणाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी तसेच आपल्या कृतीमधून पृथ्वीचं रक्षण करण्याचा संकल्प करण्याच्या उद्देशाने साजरा केला जातो. पहिल्यांदा हा दिवस 22 एप्रिल 1970 या दिवशी साजरा करण्यात आला होता. थीम काय होती? Our power our planet. लक्षात ठेवा, our power our planet. 21-22 April या कालावधीमध्ये 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय बौद्ध संमेलन कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलं होतं? तर अरुणाचल प्रदेशमध्ये मित्रांनो हे आयोजित करण्यात आलं होतं पहा. बौद्ध धर्म आणि पूर्वोत्तर भारतामधील संस्कृती या विषयावर 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय बौद्ध संमेलन नुकतेच 21-22 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये अरुणाचल प्रदेशमध्ये आयोजित करण्यात आलं होतं पहा. याचं आयोजन आंतरराष्ट्रीय बौद्ध परिसंघ आणि भारताच्या संस्कृती मंत्रालयाकडून पूर्वोत्तर क्षेत्रामधील बौद्ध धर्माचा प्रभाव आणि प्रसार अधोरेखित करण्यासाठी करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस हा संयुक्त राष्ट्र चिनी भाषा दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर 20 एप्रिल हा दिवस आहे पहा. संयुक्त राष्ट्र चिनी भाषा दिवस 20 एप्रिलला साजरा केला जातो. याचा उद्देश बघा, सांस्कृतिक विविधतेला प्रोत्साहन देणे व संस्कृत संयुक्त राष्ट्राच्या सर्व 6 अधिकृत भाषांना वापरायला या ठिकाणी प्रोत्साहन देणे पहा. पहिल्यांदा हा दिवस नोव्हेंबर 2010मध्ये 12 नोव्हेंबर या दिवशी साजरा करण्यात आला होता, परंतु 2011पासून हा दिवस 20 एप्रिल या दिवशी साजरा करण्यात येत आहे. कधी? 20 एप्रिलला. मराठी भाषा गौरव दिवस कधी असतो? सगळ्यांनी लिहून ठेवा, 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिवस असतो. जागतिक हिंदी दिवस असतो 10 जानेवारीला. राष्ट्रीय हिंदी दिवस असतो बघा 14 सप्टेंबरला. जागतिक भाषांतर दिन असतो बघा 30 सप्टेंबरला. जागतिक मातृभाषा दिवस लक्षात ठेवा 21 फेब्रुवारीला असतो. कधी? 21 फेब्रुवारीला. त्याचप्रकारे जागतिक सांकेतिक भाषा दिवस असतो 23 सप्टेंबरला. कधी? 23 सप्टेंबरला. फिच रेटिंग्सने भारताचा चालू आर्थिक वर्षामध्ये विकास हा किती राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे? तर 6.4% इतका अंदाज व्यक्त केलेला आहे पहा, 6.4%. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक पुस्तक आणि कॉपीराईट दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर आत्ताच पाहिला आपण 23 एप्रिल हा दिवस आहे पहा. कोणता? 23 एप्रिल. पुढचा प्रश्न आहे पहा. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. महाराष्ट्र दिन हा कधी साजरा केला जातो याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. कधी असतो महाराष्ट्र दिवस याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आलं पाहिजे.